नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ. आठवा वेतन आयोगाआधीच पगार वाढणार. सध्या देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठवा वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळत आहेत. खरे तर आठवा वेतन आयोग जानेवारी 2026पासून लागू होणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल. या नव्या वेतन आयोगाचा देशातील लाखो कार्यरत सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे. मात्र सुरुवातीला नव्या वेतन आयोग फक्त आणि फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होईल आणि त्यानंतर मग टप्प्याटप्प्यात विविध राज्यातील राज्य शासनाच्या माध्यमातून नव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्या जातील. मात्र नवीन वेतन आयोग लागू होण्याआधीच महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली. ती म्हणजे राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार पुन्हा एकदा वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्या मान्य होतील आणि त्यामुळे त्यांच्या मनात त्यांच्या पगारात वाढ होईल अशी आशा आहे. जुलै महिन्यात महागाई भत्ता वाढीची भेट. सध्या राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हा भत्ता 50% एवढा होता, मात्र जुलै 2024पासून हा भत्ता आता 53% एवढा करण्यात आला. म्हणजेच गेल्या वेळी महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवला गेला. तिकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी 2025पासूनच 55% एवढा झाला आहे. म्हणजेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवलेला आहे. केंद्रातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढलेला असल्याने विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% केला जात आहे. मात्र अजूनही राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता काही सुधारित झालेला नाही, पण जुलै महिन्यात हा भत्ता देखील सुधारित होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून 55% दराने महागाई भत्ता मिळणार असल्याची खात्रीलायक बातमी समोर येत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2025पासून लागू राहणार असून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. वार्षिक वेतनवाढीचा पण लाभ मिळणार. या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा सुद्धा लाभ जुलै महिन्यातच वितरित केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ मिळते आणि यंदाही जुलै महिन्यात ही वाढ लागू केली जाईल. म्हणजे जुलै महिन्यात राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्ता असे दुहेरी आर्थिक लाभ मिळतील, त्यामुळे त्यांचा पगार चांगलाच वाढणार अशी अपेक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.